How are you? Good morning. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक नवीन प्रयोग पाहणार आहोत आणि प्रयोगाचं नाव आहे प्लावक बल. आता प्लावक बल म्हणजे काय ते आपण या प्रयोगाच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर या प्रयोगासाठी जे काही साहित्य आहे ते आहे एक बिसलरी रिकामी झालेली बॉटल आहे, एक चेंडू आहे, एक आपण बॉटल कापण्यासाठी एक चाकू घेतलेला आहे आणि पाणी आहे आपल्याकडे. अशा प्रकारचं साहित्य आहे. तर बालमित्रांनो, आपण काय करूया, सर्वप्रथम ही जे बॉटल आहे ही आपण खालच्या बाजूला कापून घेऊया. हा खालचा भाग अशा प्रकारे आपल्याला आपण ही बॉटल कापून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हा चेंडू यामध्ये टाकूया. आपण झाकण मात्र आपण याचं काही उघडलेलं नाही. हे जे या बॉटलचं झाकण आहे हे जशा तसंच ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण काय करूया, याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. आता पाणी टाकल्यावर काय होते पहा बरं, चेंडू वर येतो. का वर आला असेल बरं चेंडू? हा पाणी टाकल्यानंतर हा चेंडू वर आलेला आहे. याचं काय कारण असेल? तर याचं असं कारण आहे, कोण सांगेल?
हलका आहे म्हणून ते वर आला.
पहा, या चेंडूवर दोन प्रकारचे बल कार्य करत आहेत सध्या. दोन प्रकारचे बल. एक बल आहे गुरुत्वाकर्षण बल. गुरुत्वाकर्षण बल म्हणजे पृथ्वी त्या चेंडूला स्वतःकडे ओढत आहे, हे पहिलं बल आहे. आणि दुसरं बल असं आहे की त्या गुरुत्वाकर्षण बलाच्या उलट दिशेनं काम करत आहे, त्याला म्हणतात प्लावक बल. आता हा चेंडू तरंगण्याचं खरं कारण म्हणजे असं आहे की प्लावक बल इथं जास्त आहे गुरुत्वाकर्षण बलापेक्षा, आणि प्लावक बल हे जास्त असल्यामुळं हा चेंडू पाण्यावर तरंगत आहे. समजलं आता तुम्हाला? म्हणजे आता इथं कोणकोणते बल काम करत आहेत? एक गुरुत्वाकर्षण बल की जे चेंडूला पृथ्वी तिच्या केंद्राच्या दिशेने ओढत आहे, त्यामुळे हा चेंडू खालच्या दिशेने ओढला जात आहे, हे एक बल. आणि दुसरं बल असं आहे की या गुरुत्वाकर्षण बलाच्या विरोधात हा चेंडू काय करत आहे, या पाण्यावर तरंगत आहे, याला म्हणतात प्लावक बल. हा चेंडू पाण्यावर तरंगणे याला काय म्हणतात? प्लावक बल. आता प्रत्येक पदार्थ हा ज्यावेळी पाण्यावर आपण टाकला तर टाकल्यानंतर काय आहे की तो त्याच्या वजनाच्या आकाराचं पाणी बाजूला सारतो. या चेंडूने तेवढं पाणी बाजूला सारलं, परंतु या चेंडूमध्ये कुठूनही पाणी शिरण्याची व्यवस्था नसल्यामुळे हा चेंडू असाच तरंगत राहणार. पाहिलं सर्वांनी?
असंच एक उदाहरण आहे आपल्याला. जर समजा आपण वाटी घेतली, स्टीलची वाटी असते ना, ती जर आपण पाण्यावर ठेवली ती पाण्यावर तरंगते. पण आपण जर एखादा पत्रा घेतला, स्टीलचा पत्रा, तो जर पाण्यावर टाकला तो मात्र पाण्यामध्ये बुडतो. मग त्याचं काय कारण आहे? तर त्याचं असं कारण आहे की जेवढं पाणी त्यानं बाजूला सारलेलं आहे, बरोबर आहे. आता वाटी बाजूला पाणी सारते, पण ते बाजूला सरलेलं जे पाणी आहे ते वाटीमध्ये प्रवेश करू शकते का? नाही. त्यामुळे वाटी पाण्यावर तरंगते. आणि या इथे काय आहे, इथे पाणी आतमध्ये शिरण्याचा काही प्रश्न नाही. आता आपण काय करूया, या बॉटलचं आपण हे झाकण ढिलं करूया. आता ढिलं केल्यानंतर काय झालेलं आहे रे, हा चेंडू या बॉटलच्या तळाशी गेलेला आहे. म्हणजे आता हा याला बॉटमच म्हणू आपण एक प्रकारे. आता आपण काय करूया, पुन्हा याच्यामध्ये पाणी टाकूया, पुन्हा पाणी टाकूया आपण. पहा, चेंडू वर यायला लागला रे? का नाही यायला लागला बरं? आता आता त्याला पाण्यावर तरंगायला पाहिजे. आता मात्र काय तो वर येत नाही. पाणी टाकल्यानंतर तो इथे एक दुसरं एक भांड होतं,
ते नेलं परत त्यानं.
एक मिनिट. तर आता मात्र चेंडू काय वर तरंगत नाही. काय झालं बरं आता? इतक्या वेळ तर हवेमध्ये तरंगत होता, आपलं सॉरी या पाण्यामध्ये तरंगत होता, आता मात्र तरंगत नाही, असं का? आता याचं असं कारण आहे की या पाण्याचा जो दाब आहे ह्या चेंडूवर पडलेला आहे, बरोबर आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट हवेचा दाब सुद्धा आहे. हवेचा दाब हे महत्वाचं कारण आहे, त्यामुळे हा चेंडू काही वर येणार नाही. आता मात्र मी काय करतो, याला जरा असं खालून हे करतो, चेंडू वर आला.
हम्म.
पहा, समजलं तुम्हाला? कारण आता जो दाब होता तो नाहीसा झालेला आहे, त्यामुळे चेंडू वर तरंगलेला आहे. पाहिला सर्वांनी प्रयोग, आवडा आजचा प्रयोग.
टाळ्या वाजवा सरांनी.